आज आपण अशा 10 साड्या बघणार आहोत ज्या हातोहात विकल्या जातात, तर त्या कोणत्या आपण बघूयात, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. 10 नंबरला आहे बनारसी सिल्क साडी. वाराणसीमध्ये ही साडी बनवली जाते आणि तिकडे खूप फेमस देखील आहे आणि आपल्याकडे देखील खूप ह्या विकल्या जातात. बनारसी साडी ही फंक्शनमध्ये, साखरपुड्यामध्ये, लग्नामध्ये खूप साऱ्या खरेदी केल्या जातात. बनारसी साडीमध्ये आपला एक परफेक्ट ट्रेडिशनल लुक तयार होतो. आता आपण 9व्या नंबरला बलचुरी सिल्क साडी येते. बलचुरी सिल्क साडी ही पश्चिम बंगालमध्ये बनवली जाते. त्याच्या पदरवरती विशेष काम केलेले असते. त्यामध्ये पौराणिक कथा, महाकाव्याचा उल्लेख केलेला असतो, म्हणून ही साडी देखील खूप फेमस आहे. 8व्या नंबरला कोरा सिल्क साडी. ही साडी साऊथ इंडियनमध्ये बनवली जाते. ही साडी खूप वजनाला हलकी असते आणि नेसायला देखील सहज नेसली जाते. 7व्या नंबरला आपली पैठणी सिल्क साडी. ही साडी खूप शानदार दिसते, नेसल्यानंतर सॉफ्ट असते. पैठणीमध्ये बरेचसे प्रकार आहेत आणि नेसायला देखील चापून चुपून नेसली जाते आणि ही साडी खूप विकल्या जातात, खूप लोकांना पसंत पडतात. 6व्या नंबरला चंदेरी सिल्क साडी. ही साडी मध्य प्रदेशमध्ये बनवली जाते. त्यामध्ये सोने चांदीचं जरीचं काम त्यामध्ये केलेले असते. कांजीवरम सिल्क साडी. ही साडी दिसायला जेवढी सुंदर, त्यामध्ये खूप छान कलर देखील असतात आणि त्यांच्यामध्ये कांजीवरम सिल्क साडी लग्नामध्ये खूप सारी खरेदी जाते. यामध्ये कलर खूप छान मिळतात आणि त्या साडीमध्ये शायनिंग देखील खूप छान असते. मैसूर सिल्क साडी ही कर्नाटकमध्ये बनवलेली जाते. ही साडी खूप चिकनी आणि सॉफ्ट असते, नेसायला देखील सहज नेसली जाते. सिंपल आणि सादगी यामध्ये दिसून येते. या साडीमध्ये डिझाईन देखील बऱ्याच असतात. यामध्ये कलर कॉम्बिनेशन देखील खूप छान झालेले असते. आसाम सिल्क साडी ही पारंपरिक डिझाईनसाठी प्रसिद्ध आहे. आसाम सिल्क साडीमध्ये पारंपरिक डिझाईन, त्याच्यामध्ये त्यांची शायनिंग, त्यांचे कलर, वेगवेगळे कलर आणि वेगवेगळे काम करण्यात येते. साडी मोगा सिल्क आणि पाल सिल्कपासून बनवली जाते. नेक्स्ट बघूया पाटोला सिल्क साडी. बापरे, पाटोला सिल्क साडी बनवण्यासाठी एक एक वर्ष लागून जातात, तेव्हा एक साडी तयार होते. पाटोला सिल्क साडी ही खूप मेहनतीने बनवली जाते आणि हिला विणवण्यासाठी देखील खूप टाईम लागतो. ही साडी इंट्रिकेट पॅटर्नमध्ये तयार होते. टसर सिल्क साडी ही पश्चिम बंगालमध्ये, झारखंडमध्ये आणि बिहारमध्ये जास्त पॉप्युलर आहे. या साडीमध्ये नॅचरल चमक असतो आणि मॉडर्न आणि पारंपरिक दोन्ही लुक यामध्ये आपण क्रिएट करू शकतो. ही साडी हलकी फुलकी असते आणि नेसायला देखील सॉफ्ट आणि चापून चुपून नेसली जाते. तुम्हाला जर फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.